बीडमध्ये चंदन तस्करी, निवडणूक धामधुमीत, दोन कोटींचे चंदन जप्त, नगरसेवकच होता पुष्पा. बीड. दाक्षिणात्य अभिनेता अल्लू अर्जुनचा पुष्पा हा सिनेमा चांगलाच गाजला होता. आता पुष्पा टू चित्रपटही प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. चंदन तस्करीवर आधारित या चित्रपटामुळे लहान सहान चंदन चोरही स्वतःला पुष्पाची उपमा देतात. त्यामुळे अशा चंदन तस्करांवर कारवाई केल्यावर पोलिसांनाही तो पुष्पाच आठवतो. बीड जिल्ह्यात लोकसभेची निवडणुकीचं रण माजलं आहे. या निवडणुकीत अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. त्यातच आता चंदनाचा मोठा साठा सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. बीडच्या केज पोलिसांना अत्यंत मोठं यश आलं आहे. पोलिसांनी चंदनाची वाहतूक करणारा टेम्पो पकडला आहे. या टेम्पोमधून एकूण दोन कोटी अठरा लाख रुपयांच्या चंदनाची चोरटी वाहतूक केली जात होती. सव्वा टन चंदन या टेम्पोतून नेलं जात होतं. पोलिसांनी टेम्पो चालकाला अटक केली आहे. पोलिसांच्या तपासात हे चंदन बालाजी जाधव यांचे असल्याचं सांगितलं जात आहे. बालाजी जाधव हे नगरसेवक असल्याची माहिती मिळत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी जप्त केलेले चंदन आणि टेम्पो सध्या केज पोलिसांच्या ताब्यात आहे. या प्रकरणी वन अधिनियम आणि भारतीय दंड विधानानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी पुढील तपास केला जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे. बालाजी जाधव हे केज नगरपंचायतमध्ये नगरसेवक आहेत. जाधव हा शरद पवार गटाचा नगरसेवक असल्याचे सांगितले जात आहे. जाधव हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारात सक्रिय असल्याचंही सांगितलं जातं. मात्र याबाबत बालाजी जाधव यांच्याकडून कोणताही खुलासा आला नाही. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना या चंदन तस्कराची माहिती मिळताच सिनेस्टाईल सापळा रचून एक हजार दोनशे पन्नास किलो चंदन जप्त करण्यात आलं आहे. या चंदनाची बाजारात दोन कोटींची किंमत आहे. या कारवाईत दोन चंदन तस्करांना अटक करण्यात आली आहे. एक आयशर टेम्पो चंदन घेऊन केजकडून धारूरकडे जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर पहाटे पहाटेच ही कारवाई करण्यात आली. पोलिसांना या टेम्पोत साठ गोण्या चंदन आढळून आल्याचं सांगितलं जात आहे. बीड जिल्ह्यात लोकसभेची निवडणुकीचं रण माजलं आहे. या निवडणुकीत अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. त्यातच आता चंदनाचा मोठा साठा सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या चंदनाचा स्थानिक नगरसेवकाशी संबंध असल्याचं सांगितलं जात आहे. राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे. सत्ताधाऱ्यांच्या हाती आयतच कोलीत मिळाल्याने विरोधकांची पाचावर धारण बसली असल्याचं सांगितलं जाते. या मुद्द्यावरून आता बीडमध्ये राजकीय वातावरण तापण्याची शक्यताही वर्तवली जात आहे.
त्याच्यामध्ये साठ गोण्या या चंदनाच्या खोडाच्या आढळून आलेल्या आहेत. त्याचं वजन आम्ही केलं असता पंचांसमक्ष ते बाराशे पन्नास किलो म्हणजे सव्वा टन माल इतका मिळालेला आहे. त्यासोबत आयशर ही जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्यापैकी दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं नाव शंकर पंढरी राख आणि प्रीतम काशीनाथ साखरे. यामध्ये बालाजी जाधव, बाळासाहेब दत्तात्रय जाधव हे फरार असून ते या मालाचे मूळ मूळ मालक असल्याचे सकृतदर्शनी तपासामध्ये आलेले आहे. एकूण दोन कोटी अठरा लाखाचा माल आम्ही संयुक्त कारवाईमध्ये जप्त केलेला आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Kaij, Beed.